घराण्याचा अहंकार शमविण्यासाठी संविधानाची हत्या करून आणीबाणी लावली होती आणि जर आणीबाणी विरोधात तेव्हा उठवला नसता तर देशात हुकुमशाही प्रस्थापित झाली.
हे बघा, त्यावेळेस तर त्यांचा बाळकडू होता, जन्म झालेला होता, फार काही दिवस झालेले नव्हते त्या पक्षाला. ज्यांनी स्वातंत्र्याच्या विरुद्ध स्वातंत्र्याला विरोध केला, ज्या विचारधारेने गांधी हत्या केली, ज्या विचारधारेने तिरंगा 50 वर्ष फडकवला नाही, ज्या विचारधाराने स्वातंत्र्यामध्ये इंग्रजांची साथ दिली आणि आज रोज संविधानाची हत्या केली जात आहे, कायदे बदलले जात आहेत, संविधानावर राज्य चालवायचंच नाही अशा पद्धतीनं रोज सुरू आहे. आणि विशेष करून युपीचा मुख्यमंत्री टेबलावर संविधान ठेवत नाही तर मनुस्मृती ठेवून राज्य चालवतो आहे. हे त्याच्या टेबलावर जे खुर्चीवर बसतात मुख्यमंत्री योगी, तिथे तेच मनुस्मृती ठेवतात, संविधान ठेवत नाही. अशा पक्षाच्या विचारांनी संविधानाची हत्या केली म्हणणं म्हणजे हे हास्यास्पद आहे. ज्यावेळेस आणीबाणी त्या परिस्थितीमध्ये लावली, ती आणीबाणी नंतर, ती आणीबाणी उठल्यानंतर त्यांना इंदिराजींना जे काही प्रचंड बहुमत मिळालं हा जनतेचा कौल होता. जनतेने स्वीकारलं होतं की त्या परिस्थितीमध्ये लावलेली आणीबाणी योग्य होती आणि ती गरज होती, त्यामुळेच त्यांना पुन्हा प्रचंड मॅन्डेट दिला गेला जनतेने आणि जवळपास 400च्या वर एकतर्फी जागा त्यावेळेस जिंकल्या. आणि आज रोज संविधानाची हत्या होत असताना, संविधान मिटवण्याची भाषा होत असताना, केवळ संविधानाची हत्या म्हणून लोकशाहीचं ढोंग करणं, ज्यांना लोकशाहीच मान्य नाही, ज्यांच्या विचाराला लोकशाही मान्य नाही, त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे हे मला वाटतं उलटा चोर कोतवाल को दाटे असं त्याचा अर्थ होतो.
मस्जिदीवरील भोंगे उतरवण्यासंदर्भात आज अजितदादांनी बैठक बोलावली. त्या बैठकीमध्ये याचे मुस्लिम संघटना देखील सहभागी झाल्या होत्या. किरीट सोमय्यांनी मस्जिदीमध्ये जाऊच नाही, त्यामुळे कायदा सुव्यवस्था जी आहे ती बिघडू शकतं असं त्यांना जे आहे ते स्पष्ट सांगण्यात आलं होतं जे आहे ते समजतं.
कसं आहे, आता भोंग्यावरून वाद त्यांना करायचं असेल काय, मला अजित पवारांचं मी काय त्या बैठकीच्या संदर्भातलं सार ऐकलं नाही, पण आज मात्र अजितदादा सेक्युलरची भाषा का करतायत की करतायत, त्यांची काही मजबुरी असेल, त्यांना तो त्यांचा वेगळा विचार असेल, मला काही त्यावर फार भाष्य करण्याची गरज नाही. परंतु किरीट सोमय्या कोण लागला? काल परवा यवतमाळमध्ये जाऊन डेप्युटी कलेक्टरच्या खुर्चीवर बसतो, याला अधिकार कोणी दिला? हे काय चाललंय? सत्ताबाह्य केंद्र चाललंय. आज अधिकारी प्रशासन दहशतीमध्ये ठेवून त्यांना धमकावून एक जर पर्यायी व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न आहे का? प्रश्न असा आहे की भोंगे काढावे नाही काढावे किंवा ठेवले पाहिजेत, जर ज्यांच्या विचारामध्ये विषारी विचार असतील, ज्यांना या देशातील सर्व धर्म समभावाची किंवा सर्वांच्या धर्माचा सन्मान करण्याची भूमिकाच नसेल आणि केवळ हिंदू मुस्लिम वाद करून त्या ठिकाणी स्वतःची पोळी भाजण्याचा मनसुबा असेल तर त्यांचे हे प्रश्न ज्वलंत ठेवतील. मी काल म्हणताना म्हणालो की हसन आपले अबू आझमी जी भाषा बोलतात ती भाषा 100% सांगतो, आज अबू आझमी प्रचंड दबावाखाली आहे. त्याचं कारण कधीतरी मी स्पष्ट करेन, माझ्याकडे सगळी माहिती आहे. त्यामुळं त्यांच्या तोंडून अशा प्रकारचे वक्तव्य वधून घ्यायचे आणि मग यांनी भाषण करत सुटायचा आणि भाषण करून हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम आणि द्वेष पसरवायचा आणि हिंदूच्या मतांची पोळी शेकायची, असा हा दुपट्टी धंदा हे सगळे सोयरे असल्यासारखे करत आहे.
हिंगण्यामध्ये न्यू नागपूर.
आज शेतकरी प्रचंड संकटात आहे. आजच्या स्थितीमध्ये मी माहिती घेतली, जवळपास विदर्भातील 58% शेतकऱ्यांना कर्ज पुनर्कर्ज मिळालेलं नाही. बँका म्हणतायत तुम्ही जुनं कर्ज भरा तरच आम्ही तुम्हाला क्रॉप लोन नव्यानं देतो. हे 58% शेतकरी आहेत विदर्भातील धान उत्पादक जिल्ह्यातील. धान उत्पादक जिल्ह्यातील धानाला बोनस देण्याची घोषणा केली, त्याचाही अद्याप पत्ता नाही. ही घोषणा होती खरीपाच्या हंगामाची, रब्बीचं धान निघालं, त्यानंतर आता पुन्हा नव्यानं खरीपाचा हंगाम सुरू होतो आहे. शेतकऱ्याला बियाणे, खतासाठी, रोवण्यासाठी पैशाची आवश्यकता आहे, परंतु अजूनही सरकारने ना कर्ज दिली ना बोनस दिला. जवळपास 6 महिन्यापासून संजय गांधी निराधारच्या योजनेचे पैसे त्या निराधार व्यक्तीला दिले नाहीत, जे 1000 रुपये देतात.
कोतवालाच्या मानधनाचा पत्ता नाही 4 महिन्यापासून, पोलीस पाटलाच्या मानधन देऊ शकत नाही. पगार आता 10 ते 12 दिवस लेट चाललेला आहे शासनाचा, अनेक विभागांचा. एवढी मोठी आणि याबरोबरच 10 लाख कोटीच्या घरात गेलेला आहे, 10 लाख कोटीच्या जवळपास. आणि एवढा मोठा आर्थिक संकटात हे राज्य सापडलं असताना एवढा बडेजावपणा दाखवायचा म्हणजे कंगाल सरकारनी श्रीमंतीचा आव आणणं, कंगाल झालेला एखादा राजा असतो किंवा तसा कारभार असतो त्या पद्धतीनं एखाद्या राज्याची दिवाळखोरी निघणं आणि त्यांनी म्हणजे आमच्याकडे अशी एक म्हण आहे की श्रीमंतीचा आवत किती आणायचा. कंजूस माणूस स्वतःच पैसे गोळा करत होता, आपण लोकांना देत नव्हता, पण बाहेर गेला की सांगायचं काय जेवून आलास, तर तूप आणि भात जेवून आलो म्हणायचं आणि खाली बेसन खायचं घरी. तर त्यांनी अरे हा कशावरून, तर तो रोज तुपाचा आणि भाताचं शितोळं मुशीला लावून बाहेर पडायचा आणि दाखवायचा की देखो बघा मी आज तूप आणि भात खाऊन आलो. हे अशा दिखावेगिरी, हा भंकसपणा सरकार का करतो आहे हे आम्हाला कळत नाही, जे राज्य दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे. आणि अशा स्थितीमध्ये चांदीच्या ताटात 4,500 रुपयाचं प्लेट, 550 रुपये चांदीच्या ताटाचं भाडं म्हणजे 5,000 रुपये ची थाळी काय खाला असं ती देण्याची गरज पडली. यामध्ये थोडी तरी शेतकऱ्याप्रती, गरिबांच्या प्रती जोराचा कणव दाखवली असती तर जनता तुमच्या पाठीवर आशीर्वादाची थाप दिली असती, डोक्यावर आशीर्वाद दिला असता. पण ते काही यांच्याकडून होत नाही. हे लुटारूंचं सरकार आहे, लुटारूंची टोळी राज्याला लुटण्यासाठी बसलेली आहे आणि त्यातूनच हा बडेजावपणा हा दिसतो आहे. आणि हे काही राज्य प्रगतीकडे नेण्याचं लक्षण नाही, तर हे आत्ताच्या स्थितीमध्ये राज्य अधोगतीकडे नेण्याचं लक्षण आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
हिंदीच्या सक्तीवरून अजितदादा आणि शरद पवारांचे सूर जुळलेले दिसतात. चौथीपर्यंत सक्ती नको असं अजितदादा म्हटले आणि पवार साहेब.
नाही, मला एकच सांगायचं आहे की गुजरातमध्ये का मराठीची सक्ती होत नाही, गुजरातमध्ये हिंदीची सक्ती का होत नाही, Maharashtra मध्ये ची सक्ती सर्व लोकांवर का होत नाही, प्रशासनातील अधिकारी सोडून. आणि दुसरीकडे मात्र आमच्या शिक्षणामध्ये की तुम्ही पहिलीपासून हे जे इंग्रजी, मराठी आणि हिंदीची सक्ती करून तीन भाषा लादले. मराठी तर आमची मायबोलीच आहे, मराठी ही संत परंपरेतून आलेली भाषा आहे, आमच्या Maharashtra ची अस्मिता आहे, संस्कृती आहे, सगळं आहे. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही पाचवीपासून लागू का करत नाही? कोणाचे चोचले पुरवण्यासाठी ही भाषाची सक्ती करताय? कोणाच्या इशाऱ्यावर करताय? कोणाला खुश करण्यासाठी ही भाषा वापरली जात आहे? म्हणजे गुजरातमध्ये लागू होत नाहीत, इतर राज्य त्या ठिकाणी लागू करत नाहीत आणि मराठीचं अस्तित्व संपवण्यासाठी, मिटवण्यासाठी अशा पद्धतीने ही तिसरी भाषा सक्तीची करणं हे शरद पवार साहेब आणि अजित पवारजी, पवार साहेब तर विरोधात आहे, त्यांची भूमिका ती स्पष्टपणे मांडली आहे, पण अजित दादांनी केवळ भूमिका मांडून होत नाही तर कॅबिनेटमध्ये ही चर्चा का घडवून आणली नाही आणि कॅबिनेटमध्ये यावर चर्चा करून दादा आग्रही का झाले नाही, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे इकडे विरोध करायचा, काल जसा शक्तीपीठ मार्गाला विरोध केला आबिटकरांनी आणि मुश्रीफांनी, अरे विरोध काय करताय, बाहेर पडा ना, मंत्रिमंडळातून बाहेर पडायची धमकी द्या, धमकी तरी द्या किमान, आम्ही राहणार नाही. शेतकरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त होतो आहे, शेतकरी त्या ठिकाणी भूमिहीन होतो आहे, एकदम सुपीक जमिनी या रस्त्याची गरज नसताना त्या ठिकाणी होते आहे. त्यामुळं मंत्रिमंडळातून किमान पळू शकत नाही तुम्ही, निघू शकत नाही, तुमची ती ताणत नाही, पण किमान एवढं तरी सांगा की आम्ही बाहेर पडू जर तुम्ही याला शक्तीपीठ मार्ग जर त्याला तुम्ही मंजुरी देणार असाल, तो करणार असाल तर आम्ही बाहेर पडू, अशी भूमिका मांडायला पाहिजे.
हो, आणीबाणीवरून मुख्यमंत्र्यांना जे आहे ते
वाटते त्यामुळे ते असे वक्तव्य करत आहेत.
त्यांची प्रशासकीय यंत्रणा, केंद्रीय यंत्रणा पूर्ण त्यांच्या पाठीमागे लावली आहे.
भाजपला पुन्हा नंबर 1 करा अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मंत्र्यांना, नेत्यांना दिलेल्या आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.
आता मंत्री आणि नेते काय करतील, जनता वाट पाहत आहे ना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी. तुम्ही शेतकऱ्यांना जे फसवलात, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केला ना, तुम्ही बोनस दिलात ना कर्जमाफी दिली, त्यामुळं इलेक्ट्रिकचे भाव वाढवून ठेवले तुम्ही, त्यांचे त्या शेतकऱ्यांना ना हमीभावाने धान्य खरेदी केला, तर त्यामुळे शेतकरी त्यांना योग्य जागा दाखवेल. निवडणुका येऊ द्या, कारण लोकांना संधी ही निवडणुकीतच मतदानाच्या रूपाने मिळते आणि त्यावेळेस त्याचा बदला जनता घेईल.
हो, अजित पवार गटाचे.
हिंदी में.
भाऊ, हिंदी, भाऊ, हिंदी, भाऊ, हिंदी, भाऊ, हिंदी एक.